सर्वप्रथम सगळ्यांना जय शिवराय मित्रांनो राज्यात येणाऱ्या वातावरणाची जी पूर्वकल्पना आपण मागील सातत्यानं सर्व लाईव्हमध्ये देत आलेलो आहेत पण बऱ्याच माध्यमातून आपल्याला ह्या वातावरणाचं गांभीर्य अजूनही उलगडून सांगितलेलं नाही आहे मित्रांनो अवकाळी हा हलका ते मध्यम हा बऱ्याच ठिकाणी पडत असतो पण काही मोजक्या भागांना मात्र तो आपल्या कष्टाची कमाई घेऊन जातोय अशी परिस्थिती महाराष्ट्रात पुन्हा एकदा उद्भवणार आहे सांगलीसारख्या ठिकाणी देखील ह्या पुढील आठवड्यामध्ये विजांच्या कडकडाटामध्ये आगमन होणार आहे ही घाबरणूक नाही आहे हे आपल्याला सतर्कतेचा इशारा देण्यासाठी आपल्या तोडकर हवामानंदाज परिषाळे अंतर्गत हे सातत्यानं सांगितलं जातंय मार्च महिन्यामध्ये जसं तुम्हाला एप्रिलच्या पहिल्या आठवड्यातल्या अवकाळची पूर्वकल्पना दिली त्याच पद्धतीने ह्या दुसऱ्या आठवड्याची एप्रिल महिन्यातल्या पूर्वकल्पना तुम्हाला मागील चार ते पाच दिवसाने सातत्यानं देत आलो आहे आजच्या या रेकॉर्डिंगमध्ये एक थोडक्यात माहिती म्हणून तुमच्यासाठी पुढील काळामध्ये काय नियोजन करायचं आहे यासाठी आपण थोडक्यामध्ये येणाऱ्या वातावरणाचा रडार समजून घेऊयात बघा राज्यामध्ये बऱ्याच ठिकाणी जसे की खानदेशमधल्या सर्व जिल्ह्यांना विदर्भातल्या सर्व जिल्ह्यांना आणि मराठवाड्यामध्ये बऱ्याच जिल्ह्यांना वातावरण हे बेचाळीस अंश सेल्सिअस एवढं झालेले आहे या वातावरणाचे परिणाम अरबी समुद्र तसेच बंगालच्या उपसागरातही त्याच ताकदीनं उमटत आहेत त्यामध्ये एल पी प्रेशर एरिया हा महाराष्ट्र बनणार आहे त्यामुळे समुद्रातील येणारं बाष्पयुक्त वारे हे महाराष्ट्रामध्ये प्रचंड अशा अल्ट्रा सिरस सेक्टो कोलंबस नावाच्या ढगांची निर्मिती या काळामध्ये करणार आहे आणि तसेच मराठवाड्यामध्ये दहा आणि अकरा तारखेला वारे हे प्रचंड जोराने वाहू लागतील आजही बहुतांश भागांमध्ये वाऱ्याचा जोर चांगला आहे पण अकरापासून वातावरण हे हळूहळू बऱ्याच ठिकाणी ढगाळलेली परिस्थिती निर्माण करणार आहे महाराष्ट्रामध्ये बारा आणि तेरा तारखेला खानदेशकडील एरियामध्ये स्थानिक वातावरणाचा पाऊस होण्याचे चान्सेस देखील आहे चौदा ते पंधरा तारखेदरम्यान किरकोळ मध्य माशा स्वरूपाचं वातावरण हे पावसाचं बनेल पण याच काळामध्ये काही ठिकाणी ढगाळलेली परिस्थिती ही थोडा जोर धरणार आहे त्यामुळे मोजक्या भागांना हा वादळी पाऊस ठरू शकतो पण येणारी पंधरा ते सोळा एप्रिल राज्यामध्ये बऱ्याच ठिकाणी वातावरणाचा वातावरणाच्या सर्व भागांमध्ये गारपिटीचा रडा तयार करणारे आहे पण याच्यामध्ये सर्व भाग नाहीत ही गोष्ट लक्षात ठेवा पंधरा ते दहा टक्के भागांमध्ये या सोळा तारखेपासून ते एकवीस बावीस तारखेपर्यंत ही जी सिस्टम एक आठवड्यासाठी बनली आहे यामध्ये बऱ्याच ठिकाणी वातावरणामध्ये वादळी पाऊस तर काही भागांना गारपिटीचे संकेत देखील आपल्या प्रयोगशाळेअंतर्गत देण्याचा प्रयत्न करतो आहे यामध्ये ज्यांचा कांदा ज्यांचे काही पिकं असतील या पिकासंदर्भात आपण अलर्टवरती राहायचं आहे मित्रांनो ह्या वातावरणाची जी पूर्णत बाष्पांची जी ज संख्या आहे ही अर अर्व, अरबी समुद्रमार्गे जळगाव खानदेशचा परिसर घेत त्यानंतर टप्प्याटप्प्याने सांगलीमध्ये कोकण किनारपट्टी घेत महाराष्ट्राच्या मराठवाडा आणि विदर्भामध्ये प्रभाव टाकणार आहे त्यामुळे अलर्ट सगळ्यात अगोदर जो असेल तो सांगलीचा एरिया कोल्हापूर पट्टा कोकण किनारपट्टी पट्टा या भागामध्ये असेल त्यानंतर मराठवाडा विदर्भ हा देखील घेणार आहे पश्चिम महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी वादळी ते मध्यम हलक्या सरींची शक्यता जरी असली तरी काही ठिकाणी रडार सिस्टीम ही ॲक्टिव्ह होऊन त्या भागांमध्ये अल्ट्रा ते सेक्टोकोलंबस जगांच्या निर्मितीसह ऐंशी ते शंभर मायक्रॉन एवढ्या बाष्पगडांच्या जाडीसह गारपीट किंवा वादळी पाऊस होऊ शकतो आता हा जो गारपीटचा इशारा आहे आणि हा वादळी पावसाचा इशारा आहे टक्केवारीनुसार बघा हा शंभरपैकी पंधरा ते वीसच गावांना पडू शकतो त्यामुळे सर्वदूर घाबरून जाण्याची काही गरज नाही पण ज्यावेळेस हे शंभर के पंधरा पंधरा टक्के जे गावं असतील ह्या गाव मात्र कुठलाच मॉडेल फिक्स प्रमाणे आजच्या तारखेला तुमच्या गावात पडेल असं सांगू शकत नाही कारण की अवकाळीचा जो ट्रॅक आहे तो फिक्स नसतो त्यामुळे सर्वांना अलर्टवरती राहावं लागतंय मित्रांनो इथून पुढे जे पाऊस पडतील ते असेच अवकाळी असतात टेम्परेचरमुळे बाष्पाकडांच्या जाडीमध्ये तसेच समुद्रामध्ये बनत असलेल्या वाटर सिस्टीममुळे म्हणजे बाष्पयुक्त वाऱ्यामुळे हे वातावरण महाराष्ट्रातलं पुन्हा एकदा खराब होणार आहे येथेच थांबतो आणि फेसबुक लाईव्हवरती आपण राहण्यासाठी फॉलो करून ठेवा नक्कीच तुम्हाला सगळ्या गोष्टी मॉडेलनुसार समजून सांगूयात जय शिवराय धन्यवाद